सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णी येथील एका हॉटेलच्या परिसरात दोन इसम देशी बनावटीचे गावठी पिस्तूल बाळगून येणार आहेत. त्या बातमीप्रमाणे सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णी येथे जाऊन बातमीतील ठिकाणी सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम सदर ठिकाणी आले असता त्यांना पथकासह 5:10 त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात दोन अवैध देशी बनावटीचे पिस्तूल व 9 जिवंत राऊंड मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी 8:30च्या सुमारास टेंभुर्णी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 204/2024 भारतीय हत्यार कायदा 3/25 व भादवी 34 प्रमाणे गुन्हा दाखल करून मिळून आलेल्या इसमाकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी सांगितले की आम्ही दोघे व आमचा अजून एक मित्र असे आम्ही तिघे मागील काही दिवसापूर्वी ऊस टोळी कामगार आणण्याकरिता धुळे जिल्ह्यात गेलो होतो. तेथे आम्हाला मध्य प्रदेश सीमेवरील उमटी गावात देशी बनावटीचे पिस्तूल व राऊंड विकत मिळत असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्यासाठी आम्ही तेथे जाऊन 6 देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व 35 जिवंत राऊंड लोकांना विक्री करण्याकरिता घेऊन आलो असल्याबाबत सांगितले. त्यावरून त्यांचे तिसऱ्या साथीदारास ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून 3 पिस्तूल व 19 जिवंत राऊंड हस्तगत केले. तसेच त्या तिघांनी विक्री केलेल्या एका इसमास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व 7 जिवंत राऊंड हस्तगत करण्यात आले. एकूण 6 बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल व 35 जिवंत राऊंड जप्त करून 4 आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके हे करीत आहेत. यातील आरोपींची नावे याप्रमाणे: अजित नवनाथ पाटोळे, वय 30 वर्षे, राहणार शेवरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. बिपिन तानाजी जाधव, वय 35 वर्षे, राहणार रामोशी गल्ली, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आकाश मधुकर चव्हाण, राहणार आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर व कर्णवीर उर्फ अतुल गपाटे, राहणार भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सदरची कामगिरी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश निंबाळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, सहाय्यक फौजदार Mujawar, police head constable Gade Mohan Mansawale, police Naik Gaikwad, Akshay Dalvi, Akshay Dongre, चालक पोलीस नाईक शेख यांनी बजावली आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्म ॲक्टच्या संदर्भातील जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी गेल्या 5 वर्षात शस्त्रांसंबंधीचे गुन्हे केलेले आहेत, अशा गुन्हेगारांना तपासण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या व त्याकरता पथकेसुद्धा तयार करण्यात आली होती. ही कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण पोलीस स्टेशन टेंभुर्णीच्या हद्दीमध्ये 4 आरोपींकडून एकूण 6 पिस्टल्स आणि 35 राऊंड्स जे आहेत ते आपण जप्त केलेले आहेत. या चारही आरोपींना आपण अटक केलेली असून या चारही आरोपींनी मध्य प्रदेशमधील उमरटी या ठिकाणावरून हे शस्त्र आणले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दलचा पुढील तपास जो आहे तो सुरू आहे.